आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
शिंदेवाडी ही ग्रामपंचायतीतील अनेक सदस्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर पक्षप्रवेश झाला. शिंदेवाडी ही ग्रामपंचायतीत आज मोठा राजकीय बदल घडला. सुमितदादा कदम यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या विशेष कार्यक्रमात ग्रामपंचायतीतील सरपंच, उपसरपंच आणि बहुसंख्य सदस्यांनी जनसुराज्य शक्ती या पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. लोकनियुक्त सरपंच सौ सुरेखा ज्ञानू कुनुरे, उपसरपंच अजित वसंत लाटवडे, सदस्य दशरथ कुनुरे, सुमन कोरे, इंदुबाई बोदगिरे, वैशाली माळी, दीपाली लाटवडे, दत्तात्रय लाटवडे, ज्ञानू कुनुरे, सुनील कोरे, गणेश कांबळे, राजाराम माळी, दत्तात्रय बोदगिरे, अक्षय लाटवडे, महादेव लाठवडे सर्व मान्यवरांनी जनसुराज्य शक्ती या पक्षावर विश्वास ठेवून पक्षप्रवेश केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुमितदादा कदम यांनी नवीन प्रवेशकांचे स्वागत करताना सांगितले की जनतेच्या विकासासाठी एकत्र येऊन काम करणे हेच आमचे ध्येय आहे. शिंदेवाडी ही गावासाठी विकास कामांसाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, अशी ग्वाही दिली. जनसंवाद लाईव्ह न्यूजसाठी मुख्य संपादक चंद्रकांत जगताप, कवठे महांकाळ.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.